नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला साबुदाण्याचे कुरकुरीत वडे बनवून दाखवणार आहे. प्रत्येकाला साबुदाण्याचे वडे जमतातच असं काही नाही. कोणाचे जास्त तेल पितात, कोणाचे तेलात फुटतात, कोणाचे जास्त नरम होतात किंवा साबुदाणा खाताना साबुदाणा दाताला चिकटला जातो. या सर्व चुका टाळण्यासाठी काय करायचं आणि साबुदाण्याचा वडा फुटू नये म्हणून काय करायचं, सर्व प्रश्नांचा उलगडा होईलच. तर रेसिपी पूर्ण पहा. रेसिपी आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मोठ्याशा भांड्यामध्ये मी इथे 1 कप साबुदाणा घेतलेला आहे. आता हे कप जवळपास 200 ग्राम प्रमाणामध्ये आहे. तुमच्याकडे कपाचं माप नसेल तर तुम्ही कोणतीही मोठी वाटी सेट करून ठेवा आणि त्याच वाटीने माप घ्या, म्हणजे रेसिपी चुकण्याची कमी शक्यता असते. आता साबुदाण्याला मार्केटमधून आणल्यावर त्याच्यावर केमिकल लागलेलं असतं, शिवाय साबुदाण्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये स्टार्चसुद्धा असतं, म्हणून ह्याला चांगल्या प्रकारे स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्या. तर साबुदाण्याला 2 ते 3 वेळा मस्तपैकी धुवून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये बुडेल इतकं आपल्याला पाणी भरायचं आहे. नॉर्मल पाणी भरायचं आहे, गरम पाणी वापरायचं नाही. आणि ह्या साबुदाण्याला जवळपास अर्धा तास, जास्तीत जास्त 1 तास भिजत ठेवायचं आहे. त्यापेक्षा जास्त भिजत ठेवू नका. जास्त भिजत ठेवला तर वडे एकदम चिकट होतील, खाताना दाताला चिटकतील, म्हणून जवळपास अर्धा किंवा 1 तास ह्याला असं झाकण ठेवून भिजत ठेवा. आता जवळपास अर्धा तास बरोबर मी याला भिजत ठेवलं होतं. झाकण काढायचं आहे. पाहू शकता साबुदाणा मस्तपैकी फुलला आहे, हे पहा, आणि नरम सुद्धा पडलेला आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, अगोदर आपल्याला ह्याच्यामधलं जितकं पण पाणी आहे त्याला वेगळं करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला बाजूला काढायचं आहे. अशी चाळणी घ्यायची आहे एकदम बारीक छिद्रावाली, आणि त्याच्या खाली एक भांडं ठेवायचं आहे आणि हे साबुदाणा ह्या चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे. म्हणजे काय होणार, संपूर्ण पाणी ह्याच्यामधलं वेगळं होणार आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला जास्त पाण्याचा अंश ठेवायचा नाही. जास्त पाण्याचा तुम्ही अंश ठेवला साबुदाणाही चिकट होणार आणि खाताना ते नक्की दाताला चिटकणार. ही तुम्ही टिप्स लक्षात ठेवा. आता एक जवळपास एक 5 मिनिटं आपण ह्याला असंच सोडून घेऊ. ह्याच्यामधलं पाणी पूर्ण खालती जायला पाहिजे. आता 5 मिनिटानंतर ह्या चाळणीमधला साबुदाणा मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आणखीन सुद्धा ह्या साबुदाणामध्ये भरपूर ओलावा आहे. हा ओलावा संपूर्ण निघून जायला पाहिजे. फक्त साबुदाणा नरम असायला पाहिजे. हलकासा ओलावा असेल तर चालेल. त्यासाठी आपल्याला काय करायचं, 4 तास किंवा 6 तास ह्याला मोकळ्या हवेखाली म्हणजे पंख्याखाली ह्याला असं सोडून टाका, म्हणजे ह्याच्यातलं संपूर्ण पाणी निघून जाईल, फक्त नरमपणा टिकून राहील. तर मंडळी, ह्या साबुदाण्याला मी पंख्याखाली सोडलेलं होतं, बरोबर 4 तास झालेले आहे आणि पाहू शकता साबुदाणा किती मोकळा झालेला आहे. आणि ह्याच्यामधलं आणखीन सुद्धा आपल्याला ओलावा घालवायचा आहे. तर थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू. आता इथे मी एक जिन्नस असा वापरणार आहे ज्याच्याने साबुदाण्यामधील संपूर्ण पाणी तो पदार्थ शोषून घेणार आणि त्या पदार्थामुळे साबुदाणा कुरकुरीत पण होणार आणि जास्त प्रमाणामध्ये तेल सुद्धा पिणार नाही. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला इथे 2 ते 3 चमचे वरईचे तांदूळ घ्यायचे आहेत. हा पदार्थ ह्या साबुदाण्यामध्ये टाकणं फारच गरजेचं आहे. 2 किंवा 3 चमचे किंवा 1 चमचा सुद्धा लागू शकतो, किंवा तुमच्याकडे वरईचे तांदूळ नसतील तर तुम्ही राजगिऱ्याचं पीठ सुद्धा वापरलं तरी चालेल. आता ह्या वरईच्या तांदळाला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे एखाद्या पिठाप्रमाणे. वरईला वाटून त्याचं पीठ तयार करून एका वाटीमध्ये काढून ठेवलेलं आहे. आता ह्याच भांड्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे उपवासाची चटणी बनवण्यासाठी. तुम्ही कोथिंबीर खात असाल उपवासाला तर वापरू शकता, अन्यथा ह्याला नाही वापरलं तरी चालेल. 3 ते 4 हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 2 लहान तुकडे आलं, अर्धा ते 1 चमचा जिरे किंवा जिऱ्याची पावडर वापरलं तरी चालेल. आता चटणीच्या आंबूसपणासाठी इथे 2 ते 3 चमचे दही वापरायचे आहे. दही वापरायची नसेल तर तुम्ही ह्या जागी लिंबाचा रस वापरला तरी चालेल किंवा लिंबू आणि दही एकत्र वापरला तरी चालेल. आता इथे 2 ते 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याची कूट वापरायची आहे. चटणीला चव चांगली येते आणि बाइंडिंग सुद्धा चांगली येते. चवीनुसार उपवासाचे मीठ टाकल्यावर थोडंसं पाणी टाकून जेवढं तुम्हाला पातळ पाहिजे किंवा घट्ट पाहिजे त्या हिशोबाने पाणी टाकून एकदम बारीक वाटून घ्यायची आहे चटणी. चटणीला वाटून झालं की ह्याला सुद्धा वाटीमध्ये काढून घ्यायचे आहे. आणि मी इतकी पातळ ठेवलेली आहे चटणी, तुम्ही वाटलंच तर या चटणीला घट्ट ठेवलं तरी चालेल. तर मंडळी, चटणीसुद्धा पूर्णपणे तयार झाली की थोडा वेळ याला बाजूला ठेवूया. आता हे 2 चमचे वरीचं पीठ या साबुदाण्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. वाटलंच तर 1 चमचा वापरला तरी चालेल किंवा 2 ते 3 चमचे वापरू शकता. एकतर वरीच्या पिठाने किंवा राजगिरीच्या पिठाने या साबुदाण्याच्या वड्याला कुरकुरीतपणा चांगला येतो आणि एक्स्ट्रा पाणी शोषून घेतो. आणि ह्याचबरोबर आणखीन एक जिन्नस मिक्स करायचा आहे, ते आहे पाव वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट. चवही चांगली येते आणि बाइंडिंगही चांगली येते, शिवाय पाणीही चांगल्या प्रकारे शोषून घेणार साबुदाण्यामधलं. आता काही मसाले वापरू. सर्वप्रथम इथे मी अर्धा चमचा काळी मिऱ्याची पावडर घेतलेली आहे, सोबतच अर्धा ते 1 चमचा जिऱ्याची पावडर किंवा अख्खे जिरे वापरलं तरी चालेल. तिखटपणासाठी मी इथे 2 ते 3 हिरव्या मिरचीचा ठेचा घेतलेला आहे किंवा तुम्ही उपवासामध्ये लाल तिखट खात असाल ते वापरलं तरी चालेल. 1 इंच आलं किसून घ्यायचं आहे. चवीनुसार सेंधव मीठ. आता ह्याची चव अप्रतिम येण्यासाठी इथे मी अर्ध्या लिंबाचा रस वापरत आहे. तुम्ही वाटलंच तर अर्धा ते 1 चमचा दही वापरू शकता, पण दही जास्त पातळ वापरू नका, घट्ट दही वापरा. दह्याला जास्त पाणी सुटतं, मी सजेस्ट करीन लिंबाचा रसच वापरा. आता ह्या साबुदाण्याच्या वड्याला बाइंडिंग येण्यासाठी इथे आपल्याला 2 बटाटे उकडलेले किसून टाकायचे आहेत. लक्षात घ्या, ही महत्त्वाची टीप आहे. बटाट्यांना किसूनच वापरा, बटाटे हाताने मॅश करू नका. बटाट्याला किसून वापरलं जास्त वेळ कुरकुरीत राहतात, हाताने मॅश करून टाकलात तर जास्त वेळ ह्याचा कुरकुरीतपणा राहत नाही आणि ते तेलही जास्त पितात. 2 बटाटे किसून झालं की या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीवसुद्धा करायचा आहे आणि साबुदाण्याला आणि बटाट्याला चांगल्या प्रकारे हाताने मॅश करायचा आहे.
म्हणजे एकजीव सुद्धा होणार आणि साबुदाणा मस्तपैकी मॅश होणार. 1 कप साबुदाण्यासाठी 2 उकडलेले बटाटे वापरायचे आहे, त्यापेक्षा जास्त बटाटे वापरायचे नाही. आता हे साबुदाण्याचे वडे तेलामध्ये अजिबात फुटणार नाही, कारण की आपण ह्याच्यामध्ये वरईच्या तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. वरईच्या तांदळाचं पीठ वापरलं नसतं तर काय झालं असतं माहिती आहे काय? आपण वडे तळताना साबुदाण्यामधलं पाण्याची वाफ होते आणि ती वाफ बाहेर निघायला जागा शोधत असते, म्हणून वडे तेलामध्ये फुटतात. त्यासाठी आपल्याला इथे राजगिऱ्याचं पीठ किंवा वरईच्या तांदळाचं पीठ वापरलं तर एकदम परफेक्ट वडे तयार होतात, तेलात फुटत सुद्धा नाहीत, शिवाय त्याला कुरकुरीतपणा सुद्धा मस्त येतो. अशा छोट्या छोट्या टिप्स तुम्ही फॉलो केल्या की हे वडे अगदी परफेक्ट मार्केटसारखे होणार. असं चांगल्या प्रकारे साबुदाण्यामध्ये सर्व जिन्नस एकजीव झाले आणि मस्तपैकी साबुदाणा मॅश झालं की ह्याच्यावरनं थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आहे. तुम्ही खात असाल तर कोथिंबीर वापरू शकता, अन्यथा नाही वापरलं तरी चालेल. पुन्हा एकदा ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे कोथिंबीरला. कोथिंबीर चांगल्या प्रकारे एकजीव झालेली आहे. आता हात धुवून हाताला थोडंसं तेल लावून घ्या, कारण की आपण आता वडे बनवणार आहोत. साबुदाणा चिकट असतो, वडे बनवताना हाताला चिकटणारच. आणखीन एक महत्त्वाची टिप तुम्हाला सांगायची राहूनच गेली, तुमचा साबुदाणा जास्त चिकट असेल, कधी कधी क्वालिटीवर पण अवलंबून असतं बटाटे किती वापरायचं. जास्त मोकळा असेल साबुदाणा तर तिथे 2 बटाटे वापरा 1 कप साबुदाणासाठी, आणि जास्त चिकट असेल साबुदाणा तर 1 कपसाठी एकच बटाटा वापरायचा आहे. ही महत्त्वाची टिप तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे काय होणार, जास्त बटाटे वापरायचे नाहीत, क्वालिटीवर अवलंबून आहे, वडे जास्त प्रमाणामध्ये कुरकुरीत होणार नाहीत. आता थोडंसं स्टफिंग घ्यायचं आहे आणि अगोदर ह्याला गोल आकार द्यायचा आहे. असं गोल आकार दिलं की थोडंसं ह्याला चपटं करायचं आहे आणि ह्याला भेगा पडणार नाही इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. भेगा पडत असतील तर थोडासा हाताने दाब द्या, कारण की भेगा पडलं की ह्याच्यामध्ये तेल जातं आणि वडे तेल सुद्धा जास्त पितात. महत्त्वाच्या टिप्स तुम्ही लक्षात ठेवल्या की हे वडे अजिबात चुकणार नाही. अशा प्रकारे अगोदर संपूर्ण वडे बनवून घेतो. तर मंडळी, इथे मी अगोदरच वडे तळण्यासाठी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेल कसं गरम पाहिजे आपल्याला, कडकडीत गरम नाही पाहिजे आहे, मध्यम आचेवर मध्यम गरम पाहिजे. तरी सुद्धा एक पिठाचा गोळा टाकून आपण चेक करूया तेल कसं झालेलं आहे. पाहू शकता लगेच टाकल्या टाकल्या बुडबुडे यायला पाहिजेत, हलक्याशा बुडबुडे यायला पाहिजेत. आता गॅस एकदम मंद आचेवर करायचा, पहिले मध्यम होता, आता मंद आचेवर करायचा आहे. आणि एक एक करून याच्यामध्ये या पॅनमध्ये जितके वडे बसतील तितके सोडायचे आहेत. माझा पॅन थोडासा मोठा आहे, म्हणजे ह्याच्यात किमान 6 ते 7 वडे आरामात बसू शकतात. आता जवळपास इथे मी 6 वडे टाकलेले आहेत, हा 7वा वडा. आता जोपर्यंत वडे तेलात पोहून वर येत नाहीत ह्याच्यामध्ये चमचा किंवा झारी टाकायची नाही. तर मंडळी, जवळपास 1.5 ते 2 मिनिटांनंतर वडे तेलात पोहू लागले आहेत. आता एक महत्त्वाची टिप मी तुम्हाला सांगतो. अगोदर ह्याला मी उलटून घेतो. साबुदाण्याचे वडे तेलात का फुटतात? कधी कधी काय होतं, बहुतेक जण साबुदाणा चांगल्या प्रकारे मॅश करत नाही बटाट्यामध्ये, मग तो अख्खा साबुदाणा राहतो. मग त्या साबुदाण्यामध्ये जे पाण्याचा अंश असतं त्याची वाफ तयार होते आणि ती बाहेर जायला जागा शोधत असते, म्हणून तेलात टाकल्यानंतर वडे हमखास फुटतात. म्हणून चांगल्या प्रकारे मॅशरने तुम्ही साबुदाणा मॅश करून घेऊ शकता.
आणि साबुदाणा चांगल्या क्वालिटीचा असेल तर वडे चांगले परफेक्ट बनतात. साबुदाणा थोडासा मोकळा व्हायला पाहिजे, साबुदाण्याचा चिखल व्हायला नाही पाहिजे, म्हणजे एकदम लगदा व्हायला नाही पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. आता एक एक करून ह्या वड्यांना उलटून घ्यायचं आहे. परफेक्ट अशी रेसिपी आहे माझी, ही पद्धत वापरा. 1 ते 2 चमचे राजगिऱ्याचे पीठ किंवा वरईचे पीठ वापरू शकता आणि परफेक्ट असे मार्केटसारखे साबुदाणा वडा तुम्ही सुद्धा ह्या नवरात्रीला बनवू शकता. अगदी 9 शिके सुद्धा पहिल्या वेळेस न चुकता, तेल न पिणारे, तेलात न फुटणारे, टम्म फुगणारे वडे प्रत्येक जण बनवू शकतो, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. आता जवळपास याला एक 2 ते 3 मिनिटापर्यंत कुरकुरीतपणा येईपर्यंत आणि लाल रंग येईपर्यंत, म्हणजेच की गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत चांगल्या प्रकारे याला फ्राय करून घ्यायचा आहे. तर मंडळी आपण पाहू शकता मस्त असा गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे आणि टम्म असे फुगलेले आहेत. एकदा मी तुम्हाला दाखवतो सुद्धा, हे पहा, दिसायला जितके जबरदस्त दिसतात तितकेच कुरकुरीत आणि मधून एकदम मऊ झालेले आहेत. अशा पद्धतीचे तुम्ही साबुदाणा वडा नक्की बनवा. आणि आता याला मी आणि उरलेल्या पिठाचे मी असेच वडे बनवून तळून सुद्धा घेतो.
मी जितकं प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे म्हणजे 1 कप साबुदाण्याने जवळपास 19 ते 20 वडे झालेले आहेत. आणि ज्यांना साबुदाणा वडा बनवताना भरपूर भीती वाटते, म्हणजे ते तेलात फुटतात किंवा तेल जास्त पितात किंवा साबुदाणा पूर्ण वेस्टेज जातो, तर त्यांनी ही रेसिपी एकदा नक्की पाहावी. एकदम जबरदस्त गोल गरगरीत आणि तेल न पिणारे, पाहू शकता तेल हाताला जरासुद्धा लागलेलं नाही आणि मस्त असं गोल गरगरीत झालेले आहेत, थोडंसुद्धा तेलामध्ये फुटलेले नाहीत आणि मस्त असे भन्नाट कुरकुरीत झालेले आहेत. जे पहिल्या वेळेस साबुदाणा वडे बनवत असतील त्यांनी माझी रेसिपी एकदा नक्की पाहावी. 100% खात्रीने सांगतो, तुमची रेसिपी जरासुद्धा चुकणार नाही. फक्त साबुदाणा भिजल्यानंतर त्याला वाटताना वरईचं पीठ किंवा राजगिऱ्याचं पीठ नक्की वापरा. जितकं मी तुम्हाला प्रमाण दाखवलेलं आहे, 1 कप साबुदाण्यामध्ये 2 ते 3 चमचे वरईचे पीठ किंवा राजगिरीचे पीठ तुम्ही वापरू शकता. पाहू शकता मस्त असं बाहेरून तर कुरकुरीत आहे आणि मधूनही मस्त असे शिजलेले आहेत. तर मंडळी ह्या नवरात्रीला अशी वड्याची रेसिपी नक्की बनवा आणि तुमची प्रतिक्रिया मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.